महाराष्ट्रात मागील काही दिवसापासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होताना दिसते आणि त्यातच विशेष करून महिलांवरील अत्याचाराच्या घटना ह्या मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला दिसत आहेत. अशातच नागपुरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बेचाळीस वर्षीय महिला व तिच्या वीस वर्षीय तरुण मुलीचे आरोपीने अश्लील व्हिडिओ बनवले आणि ब्लॅकमेल करून त्यांच्यावर वारंवार जे आहे ते लैंगिक अत्याचार केले. आरोपी एवढ्यावरच थांबला नाही मंडळी, तर त्याने त्या मुलीचे अश्लील व्हिडिओ जे आहे ते सोशल मीडियावर व्हायरल केले. त्यामुळे नागपुरामध्ये या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. संबंधित आरोपी त्या महिलेचा प्रियकर असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. आरोपीने त्या मायलेकींना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात कसं ओढलं, हा संतापजनक प्रकार अखेर कसा उघडकीस आला आणि यात नक्की कोणाचा दोष होता, त्याचीच इनसाइड स्टोरी आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला छोटीशी आठवण आणि एक छोटीशी विनंती करतो की आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला ही सगळी माहिती, ही घटना समजायला सोपी पडेल. तर बघा, मिळालेल्या माहितीनुसार बेचाळीस वर्षीय महिला ही आपल्या पती व दोन मुलीसह नागपूरमधील शहरातील जरीपटका परिसरात राहते. महिला गृहिणी असून तिचा नवरा एका कंपनीत काम करतो. तो पूर्णतः व्यसनाच्या आहारी गेल्याने नेहमी दारूच्या नशेत राहतो. बारा वर्षापूर्वीच आपल्याच वस्तीत राहणारा रमेश नावाच्या युवका एका युवकासोबत तिच्या म्हणजे त्या महिलेची ओळख झाली. दोघांचंही वय सारखंच. दोघांनी एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले आणि चॅटिंग करायला सुरुवात केली. पुढे काहीच दिवसात दोघांचं एकमेकांत प्रेम जडलं. त्यामुळे त्यावेळी ज्या महिलेच्या दोन मुली आहेत त्या दहा ते बारा वर्षाच्या होत्या. महिलेचा पती कंपनीच्या कामानिमित्त नेहमी बाहेरगावी जात असल्यामुळे दोघंही एकमेकांशी बिनधास्त भेटायचे. ड्रायव्हर असलेल्या रमेशसोबत त्या महिलेचे चांगलेच प्रेमसंबंध जुडले. नंतर त्यांचे घरी येणे जाणे सुरू झाले. मोठ्या मुलीला आई आणि रमेश यांच्यातील प्रेमसंबंधाची माहिती होती. तो मागील काही वर्षापासून त्या महिलेचे लैंगिक शोषण देखील करत होता. त्यासाठी महिलेची सुद्धा संमती होती. महिलेच्या दोन्ही मुली लहान असल्याने तो त्यांच्याशी देखील गप्पा मारायचा, बोलायचा. पण कालांतराने दोन्ही मुली मोठ्या झाल्या आणि याचाच फायदा घेऊन त्याने महिलेच्या मोठ्या मुलीशी लगट करायला सुरुवात केली. पहिल्यापासूनच रमेशची दोन पैकी मोठ्या मुलीवर वाईट नजर होती, मात्र त्याबाबत महिलेला त्याची कल्पना नव्हती. महिला घरी नसली की रमेश घरी जाऊन मुलीला गोडगोड बोलायचा, तिला महागडे कपडे, महागड्या वस्तू द्यायचा. महिलेची अठरा वर्षीय मुलगी आणि रमेश देखील व्हिडिओ कॉलवर बोलायला लागले आणि अखेर त्याने मुलीला देखील आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. त्यापूर्वी त्याने महिलेला महिलेशी अनेक जे महिलेसोबतचे अश्लील व्हिडिओ आणि फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढून ठेवले होते. शारीरिक संबंधाचे व्हिडिओ देखील त्याच्या मोबाईलमध्ये होते आणि तेच व्हिडिओ मुलीला दाखवले आणि तिच्याकडे देखील तशा पद्धतीची आणि संबंध ठेवण्याची मागणीसुद्धा केली. सोबतच मुलीनं नकार दिला तर तिच्या आईचे व्हिडिओ जे अश्लील व्हिडिओ आहेत ते व्हायरल करण्याची धमकी त्याने दिली. याची बदनामी होऊ नये म्हणून मुलीने देखील आरोपीच्या ह्या सगळ्या जे मागण्या आहेत ते मान्य केल्या.
पुढे आरोपीने मुलीशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. तिचे देखील मोबाईलमध्ये व्हिडिओ आणि फोटो काढून ठेवले. मागील अनेक महिन्यापासून हा प्रकार चालू होता. मंडळी, मायलेकींचे व्हिडिओ एकमेकींना दाखवून तो सातत्याने त्यांच्यावर अत्याचार, लैंगिक शोषण करायचा आणि नकार दिला की त्यांना ते व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल करण्याची धमकीसुद्धा द्यायचा. तसेच काही दिवसापूर्वी आरोपीने मुलीचा व्हिडिओ Instagramवर अपलोड केल्याने मुलीसोबतचे जे प्रेमसंबंध आहेत ते उघड झाले होते. व्हायरल झालेला व्हिडिओ त्या महिलेच्या लहान मुलीने पाहिला आणि तिने आई आणि बहिणीला याबाबतची विचारणा केली. आईने मोठ्या मुलीला त्यासंबंध विचारलं तर मोठी मुलगी जे आईचे आणि त्याचे प्रेमसंबंध असल्याचे माहिती होती, तिने आईलाच त्याच्याबद्दल प्रतिप्रश्न केला. त्यावर आईने मुलीच्या व्हिडिओवरून रमेश ब्लॅकमेल करत असल्याची बतावणी केली. लहान मुलीला या सर्व गोष्टी समजल्यावर तिला धक्का बसला. मात्र आपल्या मुलीचा अश्लील व्हिडिओ सो सोशल मीडियावर व्हायरल केल्याने त्या महिलेने नजीकच्या म्हणजे जरीपटका पोलीस ठाण्यात रमेश विरोधात एक लेखी तक्रार दिली. या प्रकरणी पोलिसांनी विविध कलमांतर्गत आरोपीवर गुन्हा दाखल केला आहे. ड्रायव्हर असलेला आरोपी सध्या फरार असून पोलिसांकडून त्याचा कसून शोध सुरू आहे. नागपूर शहरात घडलेले या धक्कादायक प्रकार आणि महिलावरील वाढत्या अत्याचाराच्या घटना ह्या महाराष्ट्रात घडत आहेत, त्यामुळे नेमकं काय चाललंय असा प्रश्न आता नागरिकांकडून उपस्थित होतोय. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? एवढी विकृत मानसिकता तयार होण्याची कोणत्या कारणी गोष्टी असू शकतात आणि कोणते कारण असू शकतात, त्याबद्दलचं तुमचं मत आमच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर JAN MAN Tak चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा JAN MAN Tak Marathi. धन्यवाद.